नमस्कार. सकाळ सकाळ उठलो तर आठवण आली आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या बियांना झालेले आहे चोवीस तास. त्यांना मी ठेवलेलं पाण्यामध्ये आणि आत्ता यांना बी पहिला सध्या बाल्कनीमध्येच लावते. मला बाल्कनी देखील साफ करायचे, भरपूर घाण झाले बाल्कनी, तिला पण साफ करायची, तिला पण आता मी साफ करून घेईन. ड्रॅगन फ्रूटची पहिला हे बिया लावतं. पहिला हे काय करतं, ही गवत आले असाच ठेवला होता, याच्यामध्ये काहीच घातलं नव्हतं मी. माती आणि असंच मातीने भरून ठेवला होता. माती माझ्याकडे एक्स्ट्रा होती मिरचीचं झाड लावून. तर आता पहिला याला काय करते, माती थोडीशी याची खुल्ली खुल्ली करून घेते. थोडीशी माती काढते मी आणि थोडीशी अशी खुल्ली खुल्ली करून घेते. पूर्ण माती अशी ह्याला हे करून घेते. मला काही वाटत तर नाही आहे ड्रॅगन फ्रूटच्या बिया इथे येतील, पण बघूया एकदा एक ट्राय करून. मी मला असं वाटतं पण ट्राय करून बघून आपलं काहीच जात ना जाणार नाही. तशी आपली माती अशीच राहील, मला दुसऱ्या कशाला तरी वापरायला येईल. जर नाही आलं तर बघू चार पाच दिवस येतं का नाही येतं. नाही आले सात आठ दिवसांनी तर आपण ही माती आपण दुसऱ्या कशाला तरी यूज करूच शकता. पण त्या एकदा ट्राय करून जायला बघायला काहीच जात नाही. त्याच्यामुळे याला पूर्ण माती अशी थोडी मी खुल्ली खुल्ली करून घेतली, बाकी माती आतमध्ये तशीच ठेवली मी. त्याच्यानंतर याच्यामध्ये मला असं वाटतं हे आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या बिया घालून बघू तीन ते चार दिवस काय होतं काय नाही ते. पण असं वाटत नाही येतील या, कारण मला असं वाटतं एक प्लांटच मागवावा. बघेन मी, जर या बिया माझ्या ग्रो नाही झाल्या तर मी एक प्लांट मागवीन ड्रॅगन फ्रूटचा आणि तो लावीन. त्याच्यानंतर आता ही माती याच्यावरती घालते. बघा या बिया एकदम छोट्या छोट्या बिया आहेत सगळ्या. आणि आता यांना मी याच्यावरती माती घालून याच्यावरती माती घालते आणि माती घालून मस्त यांना थोडे दिवस आपल्याला यांना याच्यामध्ये ठेवते, उन्हामध्ये नाही ठेवत मी, थोडे दिवस हिला सावलीमध्येच ठेवते साईडला करून. याच्यावरती माती घालून सर्व व्यवस्थित पसरवून घेते. आणि आता याला मी पाणी देणार नाही, याला पाणी मी देईन उद्या, कारण याच्यामध्ये पाणी होता पहिलाच ऑलरेडी. याला मी पाणी आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या बियामध्ये जो पाणी होता तो याच्यामध्ये घातला आहे. त्याच्यामध्ये वरतून मी सध्या पाणी देत नाही, मी त्याला उद्या सकाळी परत किंवा संध्याकाळी मी थोडासा पाणी घालेन, शक्यतो उद्याच घालेन, आता संध्याकाळी मी पाणी घालणार नाही. बघूया चार पाच दिवस काय होते काय नाही होते, कारण ड्रॅगन फ्रूट मी कधी लावला नाही, मी अननस लावला होता असं याच्यापासून. मी कलिंगड देखील लावते, पण हे ड्रॅगन फ्रूट कधी लावलं नाही, तर बघूया काय होते काय नाही ते. त्याच्यानंतर आता ठेवते याला थोडा सावलीत आणि मग जाते खाली आपले दुसरे देखील भाजीपाला, आपण जो भाजीपाला म्हणजे अद्रक वगैरे लावलेला तो कसा आहे कसा नाही बघितला पण नाही. मिरची देखील टेरेसवरती जाऊन मी बघितली नाही कशी, जाऊन टेरेसवरती मिरची देखील बघते. आणि आता भरपूर दमली <laughs> भरपूरच दमली. आता जाते याला उचलून ठेवते थोडा साईडला, बस झालं आपली टाइमपास. आता जाऊन याला साईडला ठेवते थोडे दिवस आणि मग जाते जाऊन वरती थोडी मिरची वगैरे बघते. आणि सर्व तिथं मी थोडीशी साफसफाई करून घेते, कारण भरपूर गॅलरी माझी खराब झाली.